मी मनोज कुमार दत्तात्रय बारकुल, येरमाळा येथील रहिवासी असून माझी येरमाळा येथे शेती आहे. मी सुरुवातीला शेती हा व्यवसाय करत होतो. नंतर शेतीला काहीतरी पूरक व्यवसाय करावा या उद्देशानं येरमाळा चौकामध्ये माझी थोडीशी जागा असल्यामुळं त्या ठिकाणी काहीतरी व्यवसाय करावा. मग आणि येरमाळ्यामध्ये येडूश्वरीच्या पावननगरीमध्ये हॉटेल व्यवसाय हा चांगला चालतो ह्या उद्देशानं हॉटेलची निवड केली. त्यासाठी थोडंसं भांडवल मिळावं यासाठी मी प्रयत्न करत होतो. त्या उद्देशानं माहिती काढली असता जिल्हा उद्योग केंद्रामार्फत काही योजना होत्या. त्या योजनेमध्ये PMEGP नावानं काही योजना होती. मग त्याची काही माहिती आपल्याला नसल्यामुळं मी असं मला कळालं की आदरणीय राणादादा यांच्यामार्फत ह्या स्कीममध्ये त्यांचे काही लोक माहिती देऊन पूर्ण हे माहिती देतात व ते पूर्ण पूर्ण करण्यासाठी मदत करतात. हे समजल्यानंतर मी आदरणीय राणादादा यांच्या संपर्कात आल्यानंतर मला ही सगळी माहिती मिळाली आणि त्यांनी मला PMEGP या योजनेमधून जिल्हा उद्योग केंद्रामार्फत 8 लाखाचं लोन त्यांनी मला प्राप्त करून दिलं व त्यामधून मी हा व्यवसाय पूर्ण केला आणि तो व्यवसाय सध्या माझा चांगला चालत असून खर्च वजा महिन्याकाठी 50-60 हजार रुपये शिल्लक राहतात. ह्या योजनेमधून मला लाभ दिल्याबद्दल आदरणीय राणादादा यांचे मी आभार मानतो.